करत आहे. अर्धापूर तालुक्यातील भक्त आज रोजी कुंभमेळ्यासाठी निघणार आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता की अर्धापूर या ठिकाणचे नागरिक त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. या ठिकाणी पाहू शकता आपण, कुंभमेळ्यासाठी निघालेले भक्त आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये शहरातील नागरिक, तरुण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत.
अण्णा या. या माऊली या.
या ठिकाणी जे यात्रेकरू आहेत यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. माऊली माटे, साई लंगडे, आमच्या सर्वांचे लाडके लंगडे अण्णा. या ठिकाणी महिला सुद्धा या सोहळ्याला जाता वेळेस पाहू शकता आपण.
मामाला.
परडे बंधू, बारसे बंधू, लंगडे बंधू या ठिकाणी भाविकांना, भक्तांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी जमा झालेले आहेत. आपणही आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देऊ शकता. विशाल चिंचोलकर. आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणही शुभेच्छा द्यावात अशी मी विनंती करतोय.
शिवशंकर.
सर्व भक्तगणाला या ठिकाणी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलकडून सुद्धा मी सर्वांना शुभेच्छा देतो. आपला प्रवास हा सुखमय हो.
कोणी इकडे बघ.
आजी, तुम्ही पण चाललात का? आजी, तुम्ही पण चाललात आमच्याकडून?
माझा हरिओम हॉटेलवाला.
बरं बरं बरं.
एक आणि एक दोन मुलं होती.
बरं बरं बरं.
नातू होता माझा ते सगळे. कोण कोण आहे अजून जाणार? नका मला काय
शिवशंकर, मागून या. मागून या. उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज इथं होत असलेल्या महाकुंभ मेळाव्याला अर्धापूर येथील सुप्रसिद्ध हॉटेल मालक कोकाटे बंधू व त्यांचा सहपरिवार अर्धापूर येथून महाकुंभ मेळाव्याला जात आहे. या महाकुंभ मेळाव्याला जात असताना त्यांना विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीनं यात्रा सुखरूप हो अशी आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांची यात्रा सुखरूप झाल्यानं आम्ही सुद्धा असाच सत्कार अर्धापूर येथे विश्व हिंदू परिषद व अर्धापूरच्या सर्व नागरिकांच्या वतीनं करत आहोत. यांची यात्रा सुखरूप व्हावी अशी भगवान प्रभू रामचंद्र आम्ही प्रार्थना करतो. एवढं थांबतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. हर हर महादेव. हर हर महादेव.
कोण मी?
एक.